फादर अग्नेल स्कूलचा सीबीएसई परीक्षेत शंभर टक्के निकाल. जान्हवी पाटील शहाण्णव पॉईंट चार टक्के गुणांसह प्रथम क्रमांकावर. फादर संतोष डिसोजा यांचे मार्गदर्शन आणि शिक्षक वर्गाच्या सहकार्याचा यशस्वी ठसा.
चंदगड येथील फादर अग्नेल स्कूलने सीबीएसई बोर्ड परीक्षेत यंदाही शंभर टक्के निकालाची उज्ज्वल परंपरा जपत घवघवीत यश मिळवले आहे. या निकालात विद्यार्थ्यांनी उत्तुंग घवघवीत कामगिरी करत शाळेचे नाव उज्ज्वल केले. शाळेची विद्यार्थिनी जान्हवी पाटील हिने शहाण्णव पॉईंट चार टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावला. आर्या बेनके व आर्या नेवगे यांनी प्रत्येकी चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवत द्वितीय क्रमांक पटकावला. तर संस्कृती वाडकर व प्रथमेश पाटील यांनी एक्क्याण्णव टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवला. या पाचही विद्यार्थ्यांची यशस्वी वाटचाल संपूर्ण शाळेसाठी प्रेरणादायी ठरली आहे. या व्यतिरिक्त इतर सर्व विद्यार्थ्यांनीही प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होऊन शाळेच्या यशात भर घातली. या यशामागे शाळेचे मुख्याध्यापक फादर संतोष डिसोजा यांचे मार्गदर्शन आणि शिक्षक वर्गाचे सातत्यपूर्ण सहकार्य हे महत्त्वाचे घटक ठरले आहेत. त्यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. फादर अग्नेल स्कूलच्या या यशाचे चंदगड परिसरात सर्वत्र कौतुक होत असून शाळेच्या शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीकडे एक सकारात्मक दृष्टी निर्माण झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.